श्री स्वामी समर्थ. आदिनाम स्वामी तुझ, आदिनाम स्वामी तुझ. स्वामींच्या असंख्य भक्तांना, स्वामींच्या लेकरांना क्षणोक्षणी अनुभूती येत असते, प्रचिती येत असते. जे मनापासून स्वामींची श्रद्धा करत असतात, भक्ती करत असतात आणि अंतःकरणापासून स्वामींना त्यांच्या प्रश्न अडचणी सांगत असतात, विचारत असतात आणि त्या प्रश्नांची उत्तरं मिळण्याची विनंती करत असतात. आणि योग्य वेळ आली की स्वामी त्यांना त्यांच्या प्रश्नांची उत्तरं नक्कीच देतात. आणि असे कितीतरी अनुभव आहेत स्वामी भक्तांना जे त्यांची प्रचिती खरी ठरली. आपलं आयुष्य ना हे संकटांनी काट्यांनी वेढलेलं जणू एक पानच आहे. म्हणजे बघा ना, कितीतरी अडचणी आपल्याला रोज येत असतात. रोजचे आपल्याला चोवीस तास नवीन मिळालेले असतात आणि त्यामध्ये इतक्या अडचणी येतात, इतके प्रश्न निर्माण होतात की कोणत्या अडचणी सोडवायच्या, कोणत्या प्रश्नांवरती आपण उत्तरं शोधायची आणि मार्गदर्शन कुणाकडून मिळेल आपल्याला किंवा कोणाचं सहकार्य मिळेल, असे कितीतरी असंख्य अडचणी प्रश्न असतात. आणि अशामध्येच आपली देवावरती श्रद्धा असते, भक्ती असते आणि त्यानुसारच आपण चालत असतो. आणि कुठे ना कुठे आपल्या मनामध्ये आशा असते, आपला विश्वास असतो की परमेश्वर आपल्या पाठीशी आहे आणि ते असतातच, पाठीशी आहेत आणि आपल्या कर्माचं फळ ते निश्चितच देतील आणि आपल्या या संकटामधून, या अडचणीमधून नक्कीच आपल्याला सोडवण्याचा काहीतरी मार्ग नक्कीच देतील आणि संकेत देतील. आणि वेळोवेळी मित्रांनो ना असे कितीतरी अनुभव आपल्याला असतात बघा की अशा अडचणींमधून आपल्याला निश्चितच काहीतरी मार्ग सापडतच असतो. ज्यावेळी का नाही सगळे दरवाजे बंद होतात ना, त्यावेळी एक एक दरवाजा तरी कुठेतरी उघडा झालेला असतो, ते आपल्याला फक्त शोधायचं असतं. आणि असं नाही की आयुष्यामध्ये आपल्याला सगळेच रस्ते बंद होतात किंवा सगळेच मार्ग बंद होतात. सगळे मार्ग जरी बंद झाले तरी एक स्वामींचा असा एक मार्ग असतो जो गुपित असतो आणि जी काही स्वामींनी योजना आखून ठेवलेली असते ती वेळ आली की तो दरवाजा आपल्यासाठी नेहमीच उघडा असतो आणि तिथून आपल्या प्रश्नांची उत्तरं मिळायला सुरुवात होतात आणि सगळ्या गोष्टींचा उलगडा व्हायला सुरुवात होतात. कारण असंख्य अडचणी असतात आणि प्रत्येक अडचणीवरती स्वामींचं लक्ष असतंच. फक्त आपल्याला मनापासून स्वामींची भक्ती करायची असते आणि आपल्याला स्वामींची स्वामींना विनंती करायची असते. ज्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये सगळं सुरळीत सुरू असतं आणि सगळ्या गोष्टी चांगल्या होत असतात आणि आपल्या मनाप्रमाणे घडत असतात. मनाप्रमाणे घडणं म्हणजे आपल्याला जे आपल्या मनापासून आपल्याला आर्थिक समाधान मिळत असतं, एक शांतता मिळत असते, तीच आपली खरी अनुभूती असते आणि तेच खरं समाधान असतं आणि जे आपल्याला स्वामींच्या आशीर्वादाच्या रूपातून मिळत असतं. आणि माझा स्वतःचा अनुभव जो आहे ते आता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. तर मित्रांनो, या आपल्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपण कितीतरी असंख्य अडचणींना फेस करत असतो आणि सोबतच आपली स्वामींवरती श्रद्धा पण असते आणि या सगळ्या अडचणीतून मार्ग काढण्याचा आपला प्रयत्न सुरू असतो, तेव्हा कुठेतरी जाऊन आपल्याला निश्चित मार्ग सापडतच असतो. फक्त आपले प्रयत्न आपल्यासोबत असले की स्वामींचा आशीर्वाद आपल्याला मिळूनच जात असतो. तर बघा, माझा स्वामी अनुभव आहे ते आता तुम्हाला मी थोडक्यात सांगते, कारण स्वामी अनुभवावरती प्रत्येक भक्त शेवटचं पान नसेल असं पुस्तक लिहू शकतो. मी श्री स्वामी समर्थ महाराज माझ्या जीवनामध्ये अत्यंत वाईट परिस्थिती सुरू होते त्यावेळी स्वामींनी माझी सोबत कशी केली आणि मला नेहमी पाठीशी कसं राहिले याबद्दल मी तुम्हाला सांगताना खूप छान वाटतं, खूप मनाला समाधान मिळतं. आणि आपल्या आयुष्यामध्ये आपले कठीण परिस्थिती सुरू होते, छोट्या गोष्टींपासून सुरुवात होते आणि मोठमोठ्या अडचणींपर्यंत येऊन थांबत असते आणि त्यावेळी सगळे मार्ग बंद झालेत असं आपल्याला वाटत असतं. पण त्यावेळी कुठेतरी अशा अडचणीमधून आपल्याला मार्ग निश्चितच सापडत असतो बघा, कुठे ना कुठे आपल्याला हा मार्ग नक्कीच सापडत असतो. आणि अशा कितीतरी आपल्याला यश अपयशामधून आपण गेलेलो असतो आणि कितीतरी अशा मनामध्ये न्यूनगंड, भीती सगळे प्रॉब्लेम्स असतात आणि अशाच प्रॉब्लेम्सला मी फेस करत होते आणि अजूनही तशा प्रॉब्लेम्स कधीतरी आयुष्यामध्ये येतात, पण त्यावरती निश्चित मार्ग काढण्याचा मंत्र मला स्वामींनी दिलेला आहे आणि त्यानुसार मी नक्कीच चालण्याचा प्रयत्न करते. आणि अशी काही वेळ माझ्यावरती आली होती आयुष्यामध्ये, पैसे नसायचेत आणि कुणाला मला मदत मागायचीही नव्हती, कारण स्वाभिमान असतो आपला, तर तो आपल्याला सगळं काही शिकवत असतो, अनुभव देत असतो. आणि आपले हातपाय सुखरूप आहेत ना, मग आपण कष्ट करून कुठेही राहू शकतो आणि आपल्या चांगल्या मार्गावरती आपण न निश्चितच जाऊ शकतो. तर ही आपल्या मनामध्ये जेव्हा भावना असते ना, त्यावेळी निश्चितच परमेश्वर आपल्याला साथ देत असतात. कारण कसं आहे, आपल्या आयुष्यामध्ये अशी एक वेळ येते ना की जिथं आपले म्हणणारेच आपल्याला परके होऊन जातात आणि कोणी कोणाला विचारत नाहीत. आपल्या आयुष्यामध्ये ना आपण जेव्हा अगदी कठीण परिस्थितीला तोंड देत असतो, आपल्या आयुष्यामध्ये अशा कितीतरी अडचणीचा काळ सुरू होतो, एका पाठोपाठ एक अडचणी येतात, त्यावेळी आपल्याला कुठलाही मार्ग दिसेनासा होतो आणि कोणाला सांगावं कोणाला नाही असंही आपल्याला वाटत असतं, मनामध्ये एक भीती असते आणि हे प्रॉब्लेम सुटतात की नाही, किंवा आपण जगाला सांगितलं, आपल्या माणसांना सांगितलं तरी आपल्याला सहकार्य मिळेल की नाही, किंवा आपल्या अडचणींचा हसू होईल असं आपल्याला कुठे ना कुठे भीती वाटतं बघा. आणि तशीही परिस्थिती माझीही झाली होती, मलाही तसं कुठे ना कुठे जाऊन असं वाटत होतं, पण मी माझ्या मनाला समजावलं की तुला खंबीर व्हायचं आहे, यातून तुला उभं राहायचं आहे. जर तू नाराज होशील, अश्रू गाळत बसतील, स्वतःच्या नशिबाला दोष देत राहशील तर काही होणार नाही आहे. स्वामींचा आशीर्वाद तुझ्या पाठीशी आहे, स्वामी तुझ्या पाठीशी आहेत ना, मग निश्चितच सगळं चांगलं होणार आहे असं मी माझ्या मनाला ठणकावून सांगितलं. मनामध्ये निश्चय केला आणि या परिस्थितीतून बाहेर पडण्याचा मी निर्धार केला आणि त्या पद्धतीने प्रयत्न करू लागले. आणि निश्चितच मला स्वामींनी वेळोवेळी या सगळ्यामध्ये खूप सहकार्य केलं, ते पाठीशी नेहमीच राहिले. आणि अशा वेळी तेव्हा मला खरं कळलं की लोक कितीही आपलेपणा दाखवत असले तरी ते मनापासून आपले आपले नसतातच, फक्त स्वामींशिवाय आपल्याला कोणी नाही आहे हे मी त्यावेळी समजून गेले.
आणि कसं आहे ना, मी स्वामींना सर्व काही मानते, माझं जग मानते, माझे आई, भाऊ, बहीण, वडील सगळं काही मानते, माझी गुरुमाऊली आणि माझे मार्गदर्शक स्वामी नेहमीच माझ्या पाठीशी राहिलेले आहेत. आणि लोकांचं कसं आहे ना, कितीही ते मनापासून आपल्याला आपलं मानत नसले तरीही ना ते मदत काही करणार नाहीत तुम्हाला, पण तरी ते सल्ले आणि टोमणे मात्र भरभरून देतात. जरी तुम्हाला ते आर्थिक मदत करत नसतील किंवा तुम्हाला सहानुभूती देत नसतील किंवा तुमच्या भावना समजून घेत नसतील, अडचणीच्या वेळी तुम्हाला मी काही मदत करू शकतो का, म्हणजे मी काही मदत करू शकतो का, किंवा मी आहे ना, काळजी करू नकोस असं तुम्हाला म्हणणार नाहीत ते. कारण तसं त्यांनी म्हणले तरी त्यांना पैसे पडतील ना, असा ते विचार करतात. आणि त्यावेळी कसं होतं, तसं ते म्हणतही नाहीत, मात्र तुम्हाला सल्ला देतील आणि तुम्हाला टोमणं पण मारतील. टोमणे मारायचं काम, सल्ले द्यायचं काम हे मात्र ते अगदी पद्धतशीरपणे करतात. आणि त्या काळात मला समजलं की मला माझ्या स्वामींशिवाय कोणी नाही आहे. कारण आपल्या या आयुष्यामध्ये ना आपण आलेले एकटं असतो आणि जाणार एकटं जाणारही एकटेच असतो. पण तरी देखील आपण या आपल्या आयुष्यामध्ये जितकं काही आपण आयुष्य जगतो तर ते खऱ्या अर्थाने एकमेकांसोबत, एकमेकांच्या आठवणीने, एकमेकांच्या सहकार्याने याच्यानेच आम आपलं आयुष्य आपण समृद्ध करत असतो आणि जगत असतो. कारण जीवनाचं हेच ते पान असतं जिथे प्रत्येक वळणावरती असे कितीतरी असंख्य लोक असतात जे एकमेकाला समजून घेत नसतात किंवा दुःख जाणून घेत नसतात किंवा एकमेकांच्या अडचणी समजून घेत नसतात किंवा सहकार्य देखील करण्याची अपेक्षा अशी मुळात नसतेच कुणाची. पण आपणही अशा लोकांकडून अपेक्षा न करता आपण स्वतःवरती विश्वास ठेवायचा, स्वामींवरती विश्वास ठेवायचा आणि त्यातून मार्ग काढायचा प्रयत्न करायचा, नक्कीच आपल्याला मार्ग मिळतो. आणि बघा, ज्यावेळी तुम्ही अशा तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचता किंवा आयुष्यामध्ये काहीतरी यशस्वी होता, त्यावेळी मग हीच ती लोकं असतात ज्यांनी तुम्हाला अडचणीच्या वेळेमध्ये दूर ढकललेलं असतं, विचारलं देखील नसलं असतं आणि परकेपणाची जाणीव करून दिलेली असते. म्हणजे आम्हाला कोण नाही आहे, आम्ही यांना काही विचारणार नाही, असे जे वृत्तीची माणसं असतात कधीही विचारपूस केले केलेली नसतात. पण तीच लोकं त्यावेळी तुम्हाला नक्कीच शोधत येतात किंवा विचारपूस करत असतात. आपली हीच ती जी वेळ असते ती आपल्याला वेळ सगळ्याप्रमाणे दाखवून देत असते. ज्यावेळी आपल्या आयुष्यामध्ये असा खडतर प्रवास किंवा असा कठीण प्रसंग, असा कठीण काळ सुरू असतो त्यावेळी सोबत तर द्यायला कोणी नसतं, पण ज्यावेळी सोबतीला जी माणसं येतात ना तीच खरीखुरी स्वामी समर्थांच्या रूपाने ती माणसं येत असतात आणि त्यांच्या रूपामध्ये स्वामीच येत असतात हे मात्र नक्की आहे. आणि असं सहजासहजी कोणी कोणाला सहकार्य करता येत नाही. आणि या भूतलावरती स्वामी जरी प्रत्यक्षात तुमच्यासमोर दिसत नसतील तरी देखील त्यांच्या रूपाने तुमच्या कठीण काळामध्ये ते तुमच्या पाठी पाठीमागे त्या माणसांच्या रूपात समर्थपणे पाठीशी उभे असतात हे मात्र नक्की. कुठल्याही गोष्टीची आपल्याला कृतज्ञता नेहमीच असावी माणसाने, पण कृतज्ञ कधी बनू नये एवढं तरी आपल्याला कळतं. आणि एवढ्या गोष्टी माझ्या लक्षात आल्या तर ह्या आयुष्यामध्ये आपल्याला फार काही नको असतं, फक्त सुख, शांती, समाधान इतकं हवं असतं. कारण पैसा आयुष्यासाठी असला तरी आपलं आयुष्य पैशासाठी नसावं हे मात्र तितकंच खरं आहे. कारण आपल्या जीवनापेक्षा पैसा मोठा नाही आहे आणि पैसा कधीही कमवता येतो, पण एकदा जेवण केलं तर ते पुन्हा आणता येत नाही. स्वामींचा आशीर्वाद आपल्याला भरभरून मिळतो आणि आयुष्यात कमी काही पडणार नाही आणि नेहमीच स्वामींचा वरदहस्त आपल्या पाठीशी राहतो. श्री स्वामी समर्थ.